आषाढ महिन्यामध्ये आवर्जून कराव्यात अशा महिनाभर टिकणाऱ्या आज आपण ज्वारीच्या स्टिक्स बनवणार आहोत. मुलंही खूप आवडीने खातात. तर त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला चार वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. कपानीसुद्धा मोजून घेऊ शकता. त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. दीड चमचा इथे आपल्याला धने पावडर टाकायची आहे. याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला ओवा हातावर चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा वास छान येतो. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यापेक्षा जास्त मसाले आपल्याला घालण्याची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे चार टेबलस्पून याच्यामध्ये तीळ घालायचे आहे. तिळाने चव भन्नाट येते. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे करण्याची काहीच गरज नाही, तुम्ही डायरेक्टली असंच तेल घालू शकता. जे तेल टाकलेलं आहे ते पूर्ण पिठाला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्याचा एक गोळा तयार व्हायला हवा, ही महत्त्वाची स्टेप आहे. पिठाला व्यवस्थित तेल चोळल्यामुळे आपल्या ज्या स्टिक्स आहेत त्या मस्त खुसखुशीत होतात बघा. तर याप्रमाणे या पिठाचा एक छान गोळा तयार होतोय, म्हणजे मोहन टाकलेलं बरोबर आहे याच्यामध्ये. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर एक वाटीभर पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर बऱ्याचदा ते जास्त होऊ शकतं. थोडं थोडं टाकून मिक्स करून याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटासाठी याला रेस्ट द्यायची, एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज वाटत असेल तर याच्यामध्ये आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. जे ज्वारीचं पीठ असतं त्याला चिकटपणा नसतो, त्याच्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आणि याप्रमाणे आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, त्याला इथे एक हार्ड शेपची प्लेट लावलेली आहे. याच्याऐवजी गोल आकाराची प्लेट किंवा मग चकलीची जी प्लेट असते ती सुद्धा इथे तुम्ही लावू शकता. पिठाचा गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये टाकायचा आहे बघा. आणि याच्या आपल्याला याप्रमाणे स्टिक्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मोठ्या लहान ज्या साईजच्या स्टिक्स हव्यात त्या साईजच्या इथे स्टिक्स तयार करू शकता. जर ज्वारीचं पीठ खूप जास्त दिवसांचं असेल तर ह्या स्टिक्स आहेत त्या बनवताना मध्येच तुटतात किंवा मग गरम पाणी नाही वापरलं तरीसुद्धा स्टिक्स आहेत त्या तुटतात, त्याच्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर केलेला होता. तर इथे आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या स्टिक्स सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता तेलामध्ये खूप जास्त प्रमाणात बुडबुडे आहेत. जशा आपल्या स्टिक्स तळल्या जातात तसे तसे याच्यावरची जी बुडबुडे आहेत ते कमी होत जातात. आता बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत. आपल्याला स्टिक्स पलटून दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त कच्च्याही नाही ठेवायच्या आणि खूप जास्त लाल रंगावर सुद्धा तळायच्या नाही आहेत. खूप जास्त प्रमाणात तळल्या गेल्या तर आपल्या स्टिक्स आहेत त्या कडक होतात आणि कमी प्रमाणात तळल्या गेल्या तर त्या मऊ पडतात. त्याच्यासाठी एक गोल्डन रंगावर आपल्याला ह्या तळायच्या आहेत. तर बुडबुडे पूर्ण बंद झाल्यानंतर आपण ह्या स्टिक्स काढलेल्या आहेत बघा, मस्त क्रंची होतात, अजिबात तेल कट होत नाहीत. तर त्याचप्रमाणे मी इथे दुसरी बॅचसुद्धा तळायला घेतलेली आहे. इथे मी छोट्या आकाराच्या स्टिक्स तयार केलेल्या आहेत बघा. तर सुरुवातीपेक्षा बुडबुडे कमी झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या स्टिक्स आहेत त्यासुद्धा तळून घ्यायच्यात आणि याच रंगावर तळायच्या आहेत, म्हणजे जास्त कडक होत नाहीत. तर या पद्धतीने सगळ्या स्टिक्स तळून घेतलेल्या आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता मस्त खुसखुशीत क्रंची झालेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. मुलांना बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा या पद्धतीने बनवला तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात.